धुळे जिल्ह्यातील नामांकित मल्ल कैलासवासी यमाजी रोडमल गवळी, छोटा यामा पैलवान, लळिंग दिवाण मळा येथील राहणार यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी केंद्रीय मंत्री व ओबीसी महाराष्ट्र अध्यक्ष माननीय हंसराज आहेर तसेच गवळी समाजाचे अध्यक्ष हिरामण आप्पा गवळी, पुणे उद्योजक भगवान भाऊ गवळी, सोलापूर येथील देवी अंजीरवाणे, पुणे येथील नारायण बाहेरवाडे व गवळी समाजाचे सर्व नाना यमाजी गवळी व ठकाजी यमाजी गवळी यांच्या राहत्या घरी जाऊन कैलासवासी यमाजी रोडमल गवळी यांना श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. तसेच केंद्रीय मंत्री तसेच माननीय हंसराज आहेर केंद्रीय मंत्री गवळी परिवाराचे सांत्वन करून दुःख सावरण्याची त्यांना शक्ती देवो हीच परमेश्वराजवळ प्रार्थना केली. यावेळी बापू गवळी, कृष्णा गवळी, राजेंद्र गवळी, निखिल गवळी, निनाद गवळी, ललित गवळी, गंगाराम गवळी, जीवन गवळी, अर्जुन काटकर व गवळी परिवार उपस्थित होता.
धुळ्या शहरामध्ये एक नामांकित मल्ल आणि कुस्तीगीर कुटुंबातील नामांकित पैलवान राहिलेले यमाजी गवळी यांचं नुकतंच काही दिवसापूर्वी निधन झालेलं आहे. त्यांचे सुपुत्र नाना आणि त्यांच्या कुटुंबाची मी भेट घेतली आज. एक फार प्रसिद्ध आणि समाजामध्ये विविध क्षेत्रात काम करणारे व्यक्तित्व आणि अनेक तालिमीतून आखाड्यातून मल्ल तयार करण्याचा त्यांचा छंद होता. असे एक चांगले सामाजिक आणि कुस्ती क्षेत्रामध्ये काम करणारे यमाजी गवळी यांचं दुःख निधन या जिल्ह्यातील लोकांना हळहळ करणार आहे. तर त्यांच्या घरी येऊन त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करत आहोत. पण त्यांची चांगली बाब ही आहे की त्यांनी अनेक वर्ष कुस्तीगीर म्हणून काम करताना ही परंपरा या जिल्ह्यामध्ये आजही चालू आहे आणि अनेक त्यांचे शिष्य हे त्यांचे वस्ताद होते, त्यांचं नाव अनेक घेतात. त्यांना पुन्हा मी श्रद्धांजली अर्पण करतो. कुटुंबांनाही या दुःखातून सावरण्याकरता प्रभूचरणी प्रार्थना करतो.